चला, कशाला त्यांना घेतलीत भिजलीत ना? ए पाणी किती आहे?
मग
पाणी किती आहे?
भरपूर आहे.
गावी आई असते, गावच्या भोपळ्यात ना टेस्ट लागतात खूप भारी.
पिशवी ठेवा भरून.
पिशवी आणले का?
हिरवी हिरवी गार अशा काकड्या पाहिजे, मस्त लागतात.
एवढ्या एवढ्या काकड्या खायला मस्त वाटतात. या टेपऱ्यावर उभा राहून बघू काय कुठे दिसतंय काय, त्यातनं काय दिसत नाही, समजत नाही काय. पोरं मॅगी खातात.
अंदाजा काकडीचा नवा केला आणि मस्त करकर करकर ताजी म्हणजे शेतातनं काढून आणली.
कुरकुरीत.
आणि
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बहिणी चालल्यात आज मुंबईला, तर आम्ही जाणार होतो आता शेतावर. शेतावर जायचं म्हणजे काकडी आणायला, पण पाऊस खूप आहे, तर मग बहिणी चालल्या त्यांना काहीतरी भेट पण द्यायची आहे म्हणून चाललो आहे. तर शेतातून बघूया. हे मुलं आता पाण्यामध्ये खेळत आहेत. प्रज्ञू इकडे भिजतोय, जास्त भिजू नको. इकडे आरू आहे, इकडे वर्षा आहे आणि बहिणी आहे तिकडे थांबल्यात घरीच. आदू आहे इकडे, आई आहे या साईडला आणि आम्ही तिघंच चाललो शेतावर. त्यांना नेत नाही कारण की खूप तिकडे पाणी असणार आहे शेतावर, आणखी खूप पाणी असेल. तर चला जाऊया.
पाणी आणि गवत पण असणार भरपूर म्हणून.
हो, गवत पण खूप आहे. कागदचा फीलच वेगळा आहे, गावाला कागदच जास्त वापरतात.
चला येतो. काकड्या आणता तुम्हाला न्यायला. हो, कोकणातल्या काकड्या छोट्या मोठ्या गोड चवीला छान लागतात. चला,
बाय. येतो सुभा आरो
नको नको त्यांना नको हो, नको, तिकडे गवत असेल हो, कशाला चल.
येतोस? चल चल, सांगेन तिथं उभा राहायचा.
हे नको.
चला,
हा
छत्री दे, छत्री दे, छत्री घे जा.
हे दोघांनी घ्या एक, ही एक घ्या दोघांनी, जा. चला, कशाला त्यांना घेतलीत भिजलीत ना?
ते भेंडी भेंडी झाली असेल घेऊन या, भेंडी पण आहे आता व्हायला लागली भेंडी.
चला घ्या, एकदम भिजायला होल. ह्यांना कशाला आई आंघोळ केलं नसती.
शेतावर चाललोय आम्ही. हे पाठी लागलेत आमच्या पाठी, म्हणजे त्यांना मगापासून सांगितलं ना नेणार आहे, पाऊस पडला म्हणून नेणार नव्हतं, पण नंतर म्हटलं जाऊया यांचा हिरमोड.
पाऊस बघा किती आहे.
आई कुठं भिजतेस? हो आई, पाऊस 2 तास झाला थांबायचा का नाव घेत नव्हता म्हणून आम्हाला जायला लागलं.
बा
आली माणसं?
हो.
आता आली काय? लेट झाला मग.
बराच लेट झाला.
हा, आमच्या गावात चहा पण असं दोन, एक चहा पाण्याची गाडी लवकर आली, ही गाडी लेट झाली.
नको ए गप्प बस प्रांजल, आधी आजारी आहेस, नको नको मार खाशील बघ. तू जातेस कुठं?
चल येऊ दे, चल.
येत आहे.
हा बा येतो शेतावर ना. तेव्हा गाडी लेट झाली काय? लेट झाले.
गेलेले पाया पडा.
सगळे गावागावात फिरत असतील. हा, सगळे गावात फिरायला लागले सगळी. बाप रे, पाणी बघ किती आलाय.
ए पाणी किती आहे?
मग
पाणी किती आहे?
भरपूर आहे, मज्जा येते.
कसं वाटतंय? चला चला. हा चला.
आजारी पडले, भिजायचं आहे. पावसामधून अशी शेतावर जायची मजा वेगळी असते. हे गाडी येते, गाडी साईडला का जरा.
गाडी येते साईडला, मोठी गाडी आहे.
हे साईडला साईडला आरो जाईल ना, जाईल ना म्हटलं. हे जा विचार, जा जा विचार.
तिघा जण आहे, तिघा जण. हो हो.
हे भावेश, हो हो पाहुण्यातला येणार आहे, चला.
ए आरूची सीट सेपरेट आहे का?
हो
4 सीट आहेत का 3 सीट आहेत? मग 4 सीट असतील आरूच्या धरून.
सांगितलं नसेल तिने.
चला.
गावी आई असते, शेतावरती काकड्या लावल्या होत्या. मी आलेलो मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलं होतं. आता काकड्या झाल्या असतील, आई बोलते. एक kakdi काढली होती मोठी.
परत दाखव.
ए साईडला गाडी आली. जादू जादू आहे जादू. हा असा रस्ता वरती येतो, साखरी खारी. 2 दिवसापासून प्लॅन करत होतो शेतावर जायचं आहे, टाइमच नव्हता भेटत. आज जरा मधला दिवस आहे ना, त्यामुळे म्हटलं चला जाऊया. आमची शाळा आली इकडे. हे तुम्ही थांबा इथे,
इथे गवत आहे एवढा एवढा बाबा.
तिथे खूप गवत आहे प्रांजू.
अरे ही कशाला भिजते हिला सांगा, ऐकत नाही. ए नको बस रांजू, नको भिजू, नको, तू आजारी पडशील का? नको.
हे दगडामध्ये जाऊ नका तिकडे, इथेच
ए तुम्ही थांबा इथे शाळेत.
इथेच थांबे. पोल लागेल तिथे, पोलाशी सावकाश तिथे. आता गवत वगैरे खूप वाढलंय, म्हणजे गवत म्हणजे नाचणीच खूप मोठी उंच झाली, त्यामुळे मुलांना नेत नाही शेतावर. बाजूला आमच्या शाळेच्या बाजूला आमचं शेत आहे, त्यामुळे ते शाळेजवळ ठेवले त्यांना. आम्ही जाऊन येतो, बघूया काकड्या किती झाल्यात त्या. आम्ही पावसामध्ये गावी आलो की ह्या टायमाला काकड्या असतातच, भेंडी काकड्या. आता एकदा पुढच्या एकदा 2 महिने भरायला पाणी जे भरपूर आलं आहे.
दिवस पाऊस दिवसभर लागते लावणीसारखा.
एक कवाडी आहे, कवाडीत नाचणे जाऊया. पाणी बघ किती झालं, इकडे पण पाणी भरलंय, खूप पाऊस लागतोय. नाचणी पसवायला लागली काय. हा पाऊस जाणारातला दिसत नाही, हा पाऊस थांबणारा पाऊस आहे.
पाय सरतायत, सांभाळून या.
एक वर्षी गणपती ते एवढा पाऊस लागले ना की विचारू नका. आमचं शेत मस्त झालं आता. आईने केलेली नाचणी आहे बघा ही,
मस्त झाले नाचणी, नाचणी चांगली झाले भाताला.
ते तीळ आहे तिथे. शेत पण चांगलं आलंय, भेंडी फुलते आता.
हो.
त्यात काय आणलं असतं ह्या पोरांना, मस्ती केली नसती इकडे.
पडवल लावले, पडवल.
करिंदावर कधी झालं किती पडवड नाही जगत तिथे,
हो पडवा
पडवल नाही इथं होत ना.
पडवड नाही होत तिथं,
झाली होती ती सुकली.
हा
खराब होती पडवडी बघा.
ते करून होतात.
करिंदावरती करिंद झाली तिकडे बघा, वरती झालेत अजून ते मोठे होतील अजून. आता आईने लावलेल्या काकड्या, गुंजवल्या, तवशी, bhopla, काय काय.
हो, bhopla झालाय.
bhopla कुठं आहे?
हा बघा मोठा, भारी ना.
हा धुवून झालाय का? हा लवकर झाला वाटतं तो.
खाटी आणावी ती,
हा बघा मस्त मोठा bhopla. काढू की राहू दे? आई बोलते bhopla काढूया, कापायला घातलं का सुरी?
नाही पोळा काय आणला हो तू
आई बोलते bhopla काढूया.
गोल गोल फिरवायला लागल.
आता मोड बाजू काढ
हा मग.
हा का तुटला लगेच. चांगला आहे.
अरे ते काय खाली दिसतात ते हो?
अगं तर हे बाजरी केली होती हे बघ.
बाजरी.
गावच्या भोपळ्यात ना टेस्ट लागतात खूप भारी.
पिशवी ठेवा बरोबर.
पिशवी आणले का? अरे हा बघ केवढा आहे काय.
बघला
हो हा ना बघितलास तू?
अगं केवढा मोठा आहे
हा बघ केवढा आहे.
तो. त्याच्या खाली बघ केवढा मोठा दिसताय.
हा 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 बघ
हा
अरे हा काही झाला मी खायला नव्हती बघतली.
मोठा आहे. हा बघ, हा बघ केवढा जून झालाय तो, पण काळा झालाय. काढू ना,
आज एका काढून खाली बघ आहे.
जून झालाय. हा बघ केवढा आहे,
आज एका काढून खाली बघ आहे.
सावकाश.
केवढा आहे बघा bhopla. पावसात ना लवकर होतात.
हम्म
वरती पानं हे झालेत जरा, वरती बांध एकदम हे झालेत ना, फुगलेत बांध. सावकाश होतं. इथे आई म्हणते काकडे आली कुठेतरी, फुलं लागली भोपळ्याचे. हे बघा
हम्म
आतमध्ये डेंगळे गेलेत, ते तोडतात आधी फुलं. ह्यांना पोरांना बरी नाही आणली तिकडे.
हो हो हो, तुम्ही जा खाली.
कोकणामध्ये बाजरी का करत नाही माहितीये का? ही लगेच 1.5 महिन्यामध्ये आईने लावली आणि त्याला फळं पण आली आणि लगेच खराब पण झाली ती.
हा
हे बघा पूर्ण पाऊस एवढा पडतो ना, आय सीझन वेगळा.
तिचा सीझन असेल कसा करायचा तो.
आईमध्ये पावसामध्ये झोडलं, तिला गेली कामात ते पूर्ण आली, चांगली झाली आणि नंतर तिला पाऊस पडल्यामुळे परत गेली. बघा हे बघा कोकणात होत नाही.
जा ती बघ, kakdi जून झाले, ती जून झाले,
तिकडे kakdi आहे बघा, आई काढते. ही बघा kakdi, बापरे
कुठल्या काकड्या
पिकली kakdi, लवकर झाली वाटतं.
जून झाल्या त्याला.
हा मस्त दोन काकड्या भेटल्यात.
एवढी मोठी आहे ती बघा.
बघू, ही दिसली नाही वाटतं आईला.
ही बघा इथं आतमध्ये
अरे हा रे, खाली दिसली नाही ती आईला. हे बघा, हा जबरदस्त आहे, खाली दिसत नाहीत. दिसली? हे बघा मस्त झालं, एकदम फ्रेश आहे, बहिणीला न्यायला होईल. हे बघा अशी देठापाशी इकडून अशी तोडायची. हे बघा ही मजा आहे गावी. kakdi का काकडा या
बारक्या बारक्या नाही का, हिरव्या हिरव्या.
छोट्या छोट्या ह्या लवकर येतात मला वाटतं, या महिन्याभरात होतात लगेच या.
इथं ठेवा आधी, इथं ठेवा, नंतर पिशवीत भरत.
हे ठेवतात आधी. भोपळा अजून फुलते, भोपले भोपले होतील नंतर.
पाऊस पडतो ना.
पावसाने का हा गळतात ती फुलं.
ए मग मस्त कवली कवली kakdi भेटली, भारी आहे.
कुठं आहे? कवळी पण व्हायची खायला एक.
वाव, एक नंबर आहे.
दाखव दाखव.
हे बघ,
हा, ही कवळी पाहिजे होती खायला.
ये मस्त हिरवी हिरवी गार अशा काकड्या पाहिजे, मस्त लागतात.
एवढ्या काकड्या खायला मस्त वाटतात. या टेपऱ्यावर उभा राहून बघू काय कुठे दिसतंय काय, त्यातनं काय दिसत नाही, समजत नाही काय. काठी पाहिजे अशी बघायला, पानांच्या खाली असतात त्या. आता तुरी बिरी चांगल्या होती. ते बावची लावली आईने, काय काय चवळी लावले, भेंडी लावले, एकाच ठिकाणी काय काय लागले. हे भेंडी बघा, ह्या पण भेंडा चांगला झालाय.
ही बघ इथे काय kakdi आहे.
kakdi आहे वर्षाला दिसतात बघा.
ही बघ बारकी आहे, कवली आहे.
हा एकदम कवळी आहे.
हो
हा तुला बऱ्या दिसतात
जरा मला दिसले हा.
मस्त, एकदम कोवळी असेल ही, कारण मोठ्यातल्या काकड्यात नाही ह्या, एवढ्या साईजच्या काकड्या एकदम जबरदस्त लागत असतील, कवळ्या कवळ्या जार.
इथं दिसतंय का बघा,
काठीने हलाव जरा, बघ दिसतात काय. दारची भाजी घेतो थोडी, म्हणजे काय घरी भाजी होईल. दाराशी पण आहे. आम्ही लावणीच्या टायमाला येतो ना इकडे, खूप मजा येते या साईडला. आता ही शेवटची पिढी आहे इकडे भात शेती करणारी, नंतर कोण नाही राहणार इकडे. आता ही आई वगैरे काकी वगैरे आमच्या त्या धाकटी आई मंजुली जे करतात ना बहिणी वगैरे, ते लास्ट लास्ट राहतात, त्यानंतर कोण नाही करणार. तर तुम्हाला त्यानिमित्ताने काय होईना डॉक्युमेंट आपले व्हिडिओ झालेत, एक पुढच्या पिढीला आठवण म्हणून कधी त्यांना वाटलंच करायला पाहिजे काहीतरी, ते करतील तरी. नाही तर आमची पिढी पण एक आहे, म्हणजे आता मुंबईत आहोत आम्ही शहरामध्ये, पण आमच्या पिढीने सुद्धा ह्या गोष्टी करायला पाहिजे हळूहळू थोडं तरी. हा इथे भेंडा दिसला होता कुठे, बघ कवळा आहे. आता भेंडे पण व्हायला लागले बघा, हे गावठी भेंडे एवढे भारी लागतात ना, सुपर टेस्ट असते एकदम भारी.
खाज लागली हाताला.
इकडे खात लागते ते भेंड्या भेंड्यांची. भर पावसामध्ये शेतावर आलोय, आईने काकड्या लावलेल्या ना, त्यावरती काकड्या झाल्या होत्या. आणि बहिणी आल्या तिकडे गणपतीसाठी, तर त्या मग जाणार आहेत मुंबईला, 2 दिवस थांबल्या होत्या. आणि मग आई म्हटली जरा शेतावर आणि काय काकड्या भेटतील त्या मुलांना घेऊन जाऊया, नातवंडांना.
हो बाबा जाऊया. हो भेटले तर बघा नेते.
या उजव्या हातामध्ये तू काय तुझ्याकडे bhopla बघा, भोपळा.
हा bhopla हाय, ह्या काकड मला पोरा येणार होती म्हणून नेले नव्हत्या मला.
या काकड्या मोठ्यातल्या आहेत, पिवळ्या झाल्या आहेत. हा आईने नेल्या नव्हत्या, म्हटलं पोरं येतील तेव्हा काढतील, ती मजा असते वेगळी. पण पाऊस पडतो त्यामुळे यांना बाहेरच ठेवले आम्ही थांबवून, पण छान वाटतंय.
हो हो.
काकड्या कवळ्या काही जुन मिळाल्यात म्हणजे ठीक आहे. चला मस्त वाटतंय इकडे आल्यानंतर. ही दारची भाजी काढली आता मी, दारची भाजी पण होणार आहे, भेंडी वगैरे टाकून मस्त.
ती ह्याच्यात हे बारकी बारकी घे भाजी.
आमच्या दाराजवळ पण आहे, दाराजवळ पण आहे.
ह्याच्यात पिकले टाक, ह्याच्यात पिकलेला टाक ह्याच्यात.
ती बघ एक एकदम कवली कवली जार आहे, पण ती एकदम बारकी आहे. ही काढू?
नका केवढे, हा काढ काढ.
कारेटा नाही ना?
नाही नाही काय तर काय माहिती नाही, पण टाकलं नाही आलं दिसलं नाही.
नाही नाही नाही, काकड्या आहेत. अरे हे कारेटासारखे दिसतंय, हे कारेटासारखे दिसतंय, कारेटाच आहे हा बहुतेक,
दिसतंय
कारेटा आहे,
काय माहिती नाही.
बहुतेक कारेट आहे.
नाही ही तर काकडी
ही kakdi आहे, ही kakdi आहे, तो कारेटा वाटतंय, ही kakdi आहे.
काय
बघू खाटी दे आई,
अरे kakdi आहे, काकडी आहेत, बारक्यातल्या काकड्या आहेत.
काकडे आहेत ते बारक्या
चेक केला काकड्या आहेत. गेल्या टायमाला कारेटी पण झाली होती इथं.
बघताय
पोरांना खाण्यासारखे भेटले तर मस्त झालं एकदम. जेव्हा पण ह्या ठिकाणी येतो ना, आम्हाला काकड्या भेटतात नशिबाने, देवाची कृपा आहे.
काय सोबदार kakdi, एकदम मस्त सोबदार काकडी.
हा एकदम सोबदार काकड्या आहे. ठीक आहे, थांबणार आहे तो, वारा आहे ती वारा. ए पद्नो गेली पोरं.
गेली वाटत.
चला गावात आता प्रवेश करतोय.
चला हौर बघ त्याला, हौर.
कारलं
लाल लाल पाणी एकदम.
पूजा ताईंना देवळात पण जायचं आहे ना, कुणालाही देत आहे?
इथं आमच्या मोठ्या पण आहे. तर बुफे आहेत ना, आले ते पोरं खातील ना.
मला काय माहिती तुम्ही गेली होती?
हा
नवा नवा करून टेस्ट सांगा. <laughs>
अगं पिकल्यासारखे आहे, पिकल्या.
मग ताई ती गेली कुठं, घरी गेली ना?
आलो पोचलो फायनली घरी. पोरं कुठं काय माहिती.
भाजी किती काकड्या आणल्या
बघा या,
भरपूर
काकड्या बघ त्यांना दादू तुला.
बघा या.
काकड्या आणल्यात बघ आजी.
तुम्ही आंघोळ्या केल्यास? मग तुम्ही आलात कधी?
अरे हे गेलो नसतं तर खराब झालं असतं त्या पावसामध्ये. 10, हा 10 काकड्या आणि 2 भोपळे.
हे काकडी लय भारी वाटतं.
आई बोलले ह्या काकड्या मस्त लागतात छोट्यावाल्या. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. आम्ही आता शेतावरती गेलेलो, बहिणी जाणार मुंबईला, तर त्यांच्यासाठी आईने आम्ही जर शेतावर जाऊन काकड्या आणल्या, त्या काकड्यांची वाटणी करायची. आतमध्ये पिवळा आहे का व्हाईट आहे?
वाईट आहे, कौलाच आहे,
पिवळा पिवळा होत होता,
आता होत होता आता पाऊस.
कवळा आहे.
पण एवढा खायला बरा, जास्त जुन झाला की मजा नाही.
कौलाची भाजी लगेच शिजते.
मस्त लागते ना, भारी लागते.
हा, आणि ती जरा जुन झालं ना लगेच शिजत ना ते.
अरे पारशी फोडशी येऊ.
मस्त कवली कवली आहे.
चिटकाट चिटकाट पहिला.
डायरेक्ट कापू ना.
अगं पळशील.
ए ताई या kakdi खायला.
कोवळी आहे ना एकदम?
कवला कवला
साल नाही काढायचा.
नाही, कोवळ्या काकड्यांची नाही खायला,
नको.
नाही पुसला तिकडं सगळं पाणी बिणी सांडलं होतं.
एकदम कोवळी आहे.
हे घ्या,
कळी.
मोठ्यातली kakdi ना म्हणून कोवळी वाटते ती एकदम.
बराबर हा केला नाही.
हे घ्या.
ए kakdi खा,
तो तेव्हा भाजी करा होईल वाटाण्याची.
ए भाजी तुम्हाला भाजी आहे ती बघ तुझी हा.
kakdi घे.
kakdi खा रे.
अरे kakdi हवे.
हा मी बसले आता इकडे.
वा, एकदम कोवळी कोवळी गोड लागते मस्त.
सोला
आपण बघ शाळेत बघा तिथे याचे बांधायला एवढे एवढे छोटे छोटे आणि पोरं आवडते.
ती मॅगी खातायत.
ती खातात मॅगी, आता आम्ही खाऊ ना.
पोरं मॅगी खातात.
पोरी मॅगी खातात. अरे तुला kakdi हवे? हे बघ, हे बघ, मीठ लावलंय बघ, खाऊन बघ.
असं एवढं काय काढा भारी भारी नाका भारी नाका ना.
यंदाच्या काकडीचा नवा केला आणि मस्त करकर करकर ताजी म्हणजे शेतातनं काढून आणली.
होय कापा.
कुरकुरीत.
आणि
मस्त हाड.
तू पण नवा आधीच केलं नाही,
काय वा.
आज करतो नावा.
थोडा काकड्या होऊन नवा नाही केलास तू.
पिकल्यापर्यंत नावाच नाही मी केला. मी बोला पोरांसाठी थांबते, पोरांनी खाते.
ह्या पण मोठ्या झाल्या
अच्छा,
गोरी बाली येणार होत्या ना.
खायचा ना. हे वेगळे बियाणं, हा बघूया कसा लागतो.
यातली दे, यातली बरी लागते.
वेगळी बियाणं आहे.
आणि छोटी वाली पद्धत पण छान लागते.
ह्या
ही छान लागते.
हा तवसा आहे, हा तवसा आहे.
तसं ही कोवडी असते ना, ही छान लागते गोड गोड.
त्याला एक
बघू तवसा कसा लागतोय.
हे का उडाली
घेऊन दे, घेऊन दे त्यांना.
तवसा बघू कसा लागतो मला.
बाई म्हणजे बघून दे.
द्या मीठ लावून.
ही भारी आहे, एक नंबर,
होय
टेस्ट लागते ना.
एक नंबर.
चव लागता.
हे चव टेस्टच भारी ना.
होते भारी होते.
तुम्हाला ती आवडली,
ही भारी आहे, मला ही आवडली बघ खाऊन.
मला हे पहिली वाली.
तुम्हाला पण ही आवडली.
मला ही वाली.
माझी 2 नंबर आहे.
या ताई.
माझं तुम्ही सगळे एक नंबर.
ही पण मस्त आहे, पण ही साल मस्त
ही चांगली आहे.
मला हे
ही पहिली वाली खुसखुशीत आहे, ही जरा गोड आहे.
आम्हाला पहिली वाली आवडली.
मला दुसरी आवडली.
ही कवली आहे तर रुसून
तुम्हाला कुठली वाली आवडली? दुसरी वाली.
हा.
तुम्हाला?
मला पहिली.
मला पहिली वाली.
माझ्या आईला मला दुसरी आवडले.
पहिली वाली मला पण.
पहिल्याची मेजॉरिटी जास्त आहे.
असू दे ना.
दे मला मग पहिली वाली.
संपली.
काकड्या अजून भरपूर कापूया काय आपण?
खा जाऊस.
दोन तुम्हाला घेतले काय?
चल ना. हे बघ, आम्ही चाफ्याच्या झाडावर येत होतो माहिती.
हरवले मन.
पहिला मोठा होता. अरे पकड त्याला, तू काय
अरे कातळ हे झालंय, मटमटीत झालंय, पकडा त्याला. नजारा बघ, नजारा गावाकडचा.
चल चल.
आलो मंदिराजवळ.
This is chai गावकी.
This is for you.
This is black tea.
This is black tea lemon.
Black tea.
And this is for you.
You
You
have.
You have some tea.
you have.
तुला नको.
Thank you. तुम्हाला आणते मी,
Tea time.
तुला पण आणते.
So मंडळी बघितलं तुम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये, खास करून आम्ही गेलेलो काकड्या आणायला शेतावरती. एक मेन म्हणजे आई खास करून मुलांसाठी, नातवंडासाठी ह्या गोष्टी ती करत असते, मेहनत आहे यामध्ये. पण तिने खास करून काकड्या खाल्ल्याच नव्हत्या, नवा पण नव्हता केला, त्या पिकेच तो ठेवलेल्या. तशा काकड्या लवकर झाल्या, अशी पाऊस लवकर पडला त्यामुळे काकड्यांना लगेच बाज आला आणि लगेच झाल्या. पण त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आईचं प्रेम दिसलं असेल. त्यानंतर मग ती ह्या गोष्टी करत असते आमच्यासाठी आणि खास करून बहिणी येणार होत्या त्यासाठी तिने जपून ठेवलेल्या. तर गावाकडे बरेच जण काकड्या चोरतात पण त्या चोरल्या नाही पाहिजे, कारण की एका व्यक्तीचं त्यामागे मेहनत असते आणि ती त्याच्यामागे मेहनत आहे आणि त्यानंतर आपण एका व्यक्तीसाठी ते ठेवलेले असतात प्रेमाने. तर त्यावेळेस जर असं कोणी घेऊन गेलं तर खूप मनाला लागतं आणि ते मनाला लागलेलं त्या माणसाच्यापर्यंत पोचणार कधीतरी, त्यामुळे ते चुकीचं आहे. आपण पूर्वी असं करायचं, काही करायचं पण मंडळी, तर ते चुकीचं आहे, ते नको व्हायला. पण आजचा हा व्हिडिओ इकडे संपवतोय. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही पावसात, भर पावसात गेलो, कारण बहिणी याच दिवशी मुंबईत गेलेल्या आहेत. हा गणपतीतला व्हिडिओ आहे, म्हणजे कधी कधी काय सगळेच व्हिडिओज आपल्याला जमत नाही, नेटवर्कचा इश्यू असतो, कधी कधी टाईम नाही मिळत. सो पण तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बहिणींना मी यातल्या काही 2-4 काकड्या दिल्या, भोपळे दिले कटिंग करून वगैरे, परत शेजारी पाजारी वाटल्या, आमच्या खाली कुळामध्ये पण काही मंडळींना नवा करायला दिला. तर ते देणं घेणं होत असतं, म्हणजे असं नाही की काकड्या आम्ही आणल्या तर आम्हीच घेतल्या, तर ते बहिणीने दिल्या 2-2 काकड्या आमच्या खाली आमची मंजारली आहे तिला दिल्या. त्यानंतर मग खाली आमच्या मूळ घरामध्ये पण दिल्या नवा करायला सगळ्यांना, आणि ते भोपळे वगैरे पण. सो ती मजा असते गावाकडे. आणि वाटून कुठून पहिल्यांदा काय पण येतं ना गावाला, तर सगळं वाटून कुठूनच खातात, म्हणजे असं काय नाही की आणलं नाही आपलंच खाल्लं. सो गावाला सगळं काय पण थोडं जरी होत असेल ना तरी पण ते वाटून कुठून खातात. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आणि तुम्ही असेच गावाकडचे तुम्हाला व्हिडिओ बघायचे असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच आणखी छान छान व्हिडिओ दाखवेन. मी काही दिवस थांबणार आहे, काय कारण की मामींचं अनसूट आहे आता 2-3 दिवसाने आणि मुलांना 3 दिवस कंटिन्यू सुट्टी आली आता. मग ते करूनच आम्ही जाणार. अजून एक 3-4 दिवस आहोत गावी. सो तुम्हाला गावाकडचे अजून व्हिडिओ बघायला मिळतील काही. त्यानंतर मग मुंबईत जाऊ. सो चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हां, तुम्हाला हे पण सांगायचं आहे, त्यांनी मसाल्याच्या ऑर्डर ह्या काही दिवसामध्ये केल्या असतील, त्यांच्या ऑर्डर आम्ही मुंबईला आल्यानंतर सगळ्यांच्या ऑर्डर मिळतील. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye, see you, take care.